नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe चॅनलमध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गरमागरम कुरकुरीत असे कांदा बटाटा भजी. सध्या पावसाळा चालू आहे आणि पावसाळ्यामध्ये कांदा बटाटा भजी खाण्याची मजाच वेगळी आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. कांदा बटाटे भजे बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी अर्धा किलो बटाटे अशा प्रकारे खोबरं किसणीच्या साहाय्याने किसून घेतलेले आहे. त्यानंतर चार ते पाच पाण्याने स्वच्छ धुवून घेतलं. हे बघा, पाणी स्वच्छ होईपर्यंत धुवून घ्यायचं, म्हणजे त्यामध्ये असलेलं स्टार्च पूर्णपणे निघून जातो. त्यानंतर दोन मीडियम साईजचे कांदे अशा प्रकारे उभे कट करून घेतले. एक वाटी बेसन पीठ, चार लसणाच्या पाकळ्या, अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, दोन चम्मच कॉर्नफ्लॉवर, तुम्ही या ठिकाणी तांदळाचं पीठ घेतलं तरी चालेल, दोन चम्मच ऑइल, चवीनुसार मीठ, अर्धा चम्मच जिरे, one fourth teaspoon baking soda, अर्धा चम्मच ओवा, अर्धा चम्मच हळद, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, एक वाटी बारीक कट केलेली कोथिंबीर. आता आपल्याला इथे कांदा बटाटे भजे बनवण्यासाठी लागणाऱ्या मसाल्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यासाठी इथे मी खलबत्ता घेतला. आता यामध्ये हिरवी मिरची ॲड करून घ्यायची, त्यानंतर लसणाच्या पाकळ्या, जिरे, चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे जाडसर ठेचून घ्यायचं आहे. हे बघा, इथे हिरवी मिरचीची पेस्ट तयार आहे. इथे मी पाणी न टाकता ठेचून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. हे बघा, खूप जास्त बारीक न करता मी जाडसर ठेचून घेतलं. तुम्हाला हवा असेल तुम्ही मिक्सरमध्ये पण फिरून घेऊ शकतात. आता इथे आपल्याला बटाट्याच्या किसमध्ये असलेलं पूर्ण पाणी काढून टाकायचं आहे. त्यासाठी हाताच्या सहाय्याने असा बटाट्याचा किस घ्यायचा आणि पिळून काढायचा, म्हणजे एक्स्ट्रा वॉटर निघून जातं यामध्ये असलेलं. हे बघा, कोरडं झालं आता आपलं बटाट्याचं किस. हे बघा, इथे बटाट्याच्या किसमध्ये असलेलं पाणी पूर्णपणे मी काढून टाकलं. आता यामध्ये एक कट केलेला कांदा ॲड करून घेऊया. कांद्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता किंवा कमी पण करू शकता. त्यानंतर हळद ॲड करून घ्यायची, लाल मिरची पावडर. तिखटचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. ओवा, कॉर्नफ्लॉवर. कॉर्नफ्लॉवर टाकायचं हेच कारण आहे की आपले बटाटे छान कुरकुरीत तयार होतात. बेकिंग सोडा. आपण जी हिरवी मिरचीची पेस्ट तयार केली ती टाकून घेऊया.
आता हे सर्व साहित्य हाताच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे बघा, आपले मसाले छान लागलेले आहे कांदा बटाट्याला. आता इथे आपण बेसन पीठ ॲड करून घेऊया. बेसन पीठ पण छान मिक्स करून घ्यायचं. इथे आपल्याला पाणी ॲड करायची गरज नाही, लागलं तरच पाणी ॲड करायचं, कारण बटाट्यामध्ये आणि कांद्यामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळे आपल्याला एवढं पाणी टाकायची गरज नसते इथे. हे बघा, इथे भज्याचं बॅटर आपलं रेडी आहे. इथे मी पाणी न टाकता भज्याचं बॅटर बनवून घेतलं. आता यामध्ये कट केलेली कोथिंबीर ॲड करून घेऊया. कोथिंबीरही छान मिक्स करून घ्यायची. हे बघा, इथे आपल्या बॅटरमध्ये कोथिंबीर पण छान मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला गरम केलेलं ऑइल ॲड करून घ्यायचं. गरम ऑइल ॲड केल्यामुळे भजे छान कुरकुरीत तयार होतात. चम्मचच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून आपल्या हाताला चटके बसणार नाही. इथे आपलं कांदा बटाटे भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे, तुम्ही बघू शकता. आता यावर आपण झाकण ठेवूया आणि दहा मिनिटं रेस्ट देणार आहोत आपण याला, म्हणजे आपलं बॅटर व्यवस्थित सेट होईल. आता आपलं कांदा बटाटे भजे बनवण्यासाठी लागणारं बॅटर रेडी आहे. त्यासोबतच इथे आपलं ऑइल पण छान गरम झालं. इथे मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता आपल्याला यामध्ये भजे टाकून घ्यायचे आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार छोटे किंवा मोठे भजे बनवू शकता. हे बघा, इथे ऑइलमध्ये मी भजे टाकून घेतले. आता आपल्याला भजे छान तळून घ्यायचे आहे गोल्डन कलर येईपर्यंत. अधूनमधून आलटून पलटून घ्यायचं, म्हणजे दोन्ही साईड आपले छान तळले जातील भज्यांच्या.
आता तुम्ही बघू शकता तिथे छान गोल्डन कलर येईपर्यंत मी भजे तळून घेतले. हे बघा, आता ऑइलमधून भजे सर्व बाहेर काढून घ्यायचे. इथे तुम्ही बघू शकता भज्यांना किती छान काट्यासारखे फाटे फुटलेले आहे. हे बघा, राहिलेले सर्व भजे याच पद्धतीने मी तळून घेणार आहे. आता आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपले कांदा बटाटा भजे तयार झालेले आहे. हे बघा किती क्रिस्पी भजे तयार झाले आपले. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. मस्तपैकी कुरकुरीत कांदा बटाटा भजे तयार झाले आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.